दादाने आपला सबस्क्राईब केला भाई, thank you so much subscribe करने के लिए. चलो भाई. एवढा इथे पोलीस लोक जाम त्रास देतात, पोलीस लोकांपेक्षा जास्त आपले सेलटॅक्स वाले. तिथे सतरा हजार होते घ्यायचे, तिथे आपण आता दहा हजार रुपये त्यांच्याकडनं होल्डिंगचे घेतोय. नाही तो नहीं आऊंगा, नहीं तो मैं इधर रुकूंगा, कंपनी का पूरा आज वाट लगा के छोडूंगा भाई. जाम रात्री मच्छरांनी खाल्ला मला, जाम म्हणजे जाम. भावनो इथे मच्छरचा भंडारा आहे भंडारा. नेल्लूर, विजयवाडा आणि विशाखापट्टणम. नेल्लूर बघा किती वन वन नाईन्टी टू. मला असं वाटलं होतं पहिल्या ट्रिपला एवढा त्रास म्हणजे खूपच त्रास झाला. काय बोलू तुम?
Travel with Vijay subscribe करो.
Yes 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 thank you so much. बाकी आपले व्हिडिओ वगैरे कसे असतात?
एक नंबर व्हिडिओ असतात.
हा दादा. आणि
व्हिडिओ एक नंबर.
भावांनो स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हा सर्वांना जय शिवराय, श्री स्वामी समर्थ. आता आहे बरोबर आहे बघा पार्किंगमध्ये आपण मगाशीच आलेलो. आपण पेमेंट वगैरे करून, म्हणजे पार्टीने आपल्याला पाठवलेला पेमेंट एक लाख शहात्तर हजार रुपये ते आपण जाऊन सेल टॅक्सच्या ऑफिसमध्ये आपण जाऊन तिथे जाऊन जमा केली. त्यानंतर आपली गाडी आता इथनं रिलीज होते, म्हणजे आता इथनं आपली गाडी प्रवास करायला चालू होते. आणि भावांनो इथनं बरोबर आपला जो लोकेशन आहे चेन्नई बरोबर एकशे दहा किलोमीटर दाखवते मला, पण आता जर कंपनी तिथे बंद आहे का माहीत नाही, पण मी अजून ते कॉन्टॅक्ट केलेलं नाही. आणि भावांनो इथे आपण होतो बरोबर चार दिवस होतो. तुम्हाला मी या ब्लॉगमध्ये तुम्ही बघा बघितलं असाल आणि आपण एक लाईव्ह सुद्धा केलेला, खूप माझी हालत झालेली. आता भावांनो फायनली आपली इथनं गाडी रिलीज होते. बघा तुम्हाला पार्किंग दाखवतो. हे बघा आपली गाडी आता जस्ट चालू केलेली आहे. आपण चार दिवसाचे आपले जे पे केलेले आहेत बरोबर आठशे रुपये पे केलेले आहेत, पार्किंग चार्जेस आहे आणि बाकीचा खानापिनाचा वेगळा विषय सोडून द्या. आणि इथनं बरोबर आपला जो किलोमीटर आहे बरोबर एकशे दहा किलोमीटरचा आपला प्रवास ह्या जर्नीमध्ये MUMBAI TO CHENNAI आपली जी ट्रिप होती ते ट्रिपमध्ये ही शेवटची व्हिडिओ असणार आहे. तर व्हिडिओ ही सुद्धा शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडतो व्हिडिओला लाईक आणि शेअर जास्त करा. तर चला लवकर आपण या ब्लॉगला सुरुवात करूया आणि डायरेक्टली जाऊया पहिला चेन्नईमध्ये. मुंबई ते चेन्नईचा हा प्रवास पूर्ण कंप्लीट करूया, बरोबर चौदाशे किलोमीटरचा. तर भावाने इथे बाकीची जी अडचणी होती ती तुम्हाला सांगणारच आहे. तर चला आपली गाडी वाट बघते आपल्या प्रवासासाठी. चला मग. तर मित्रांनो आपल्या ट्रिपला सुरुवात झालेली आहे बरोबर. आपण हे बघा पार्किंगमध्ये निघालो आणि आपण आता या इथे आलो बरोबर ब्रिजच्या खाली युटर्न मारला आणि या सरळ असं डायरेक्ट आहे चेन्नईमध्ये.
आज सगळ्यांची साथ होती मला, तुमच्या सर्वांचा प्रेम होता, म्हणून ही जंग आपण जिंकलो तामिळनाडूची. हा सर्व्हिस रोड वगैरे सगळं आपण क्लिअर करूया आणि पहिला मेन हायवेला बाहेर पडूया. तामिळनाडू वेल्लूर हे बघा भावानं, सिटी बघा काय चिकनी एक नंबर यार. आणि पुढे बघा, पुढे एक एम एच चौदाची गाडी आहे, छोटा दोस्त
बघा ना भावानो.
यार. हे ना ऍक्च्युली मी मिस केला ऍक्च्युली, <laughs> खरं सांगतो. दिवसात ना प्रवास केला पाहिजे होता आणि दिवसात ना केला असता तर मी जाम करपलो असतो. तुम्हाला माहिती आहे का, कारण इथे एवढा ऊन आहे ना, भयानक म्हणजे भयानक. जेवढा महाराष्ट्रामध्ये नाही, जेवढा नागपूरमध्ये नाही, तेवढा नाशिकमध्ये नाही, हिंगोली, परभणी इथे नाही, तेवढा चेन्नईमध्ये ऊन आहे भावानो, खरं सांगतो. आणि बरं झाला की आपण या टायमाला म्हणजे आता अशा टायमाला आपण निघालोय. पण आता फायनली आपण बघा वेलूर वगैरे हे ही वेलूरची सिटी आपण आता वेलूर क्रॉस करतोय भावानो. हे बघा या टोलवरती पोहोचलोय. या टोलचं नाव आहे चन्ना समुंदराम काय रुपये टोल भाऊ. नंतर आपला दुसरा टोल आहे. आता काय माहित किती जातील का माहित नाही भावानो. Okay thank you. Actually माणसं ही प्रेमळ आहेत, कोणाला त्रास देत नाही. पण ह्यांचा फक्त एकच प्रॉब्लेम आहे की ह्यांना हे जी लँग्वेज येते हिंदी, पण ते जाणून बुजून बोलत नाही भावानो. त्यांची जी भाषा आहे ना ते भावानो ते लोक जाम जपतात. आणि त्यांना एक माहिती आहे की माझ्या राज्यामध्ये आलायस तर तुला माझ्या राज्या भाषेबद्दल तुला बोलायचं आहे आणि माझ्या भाषेत ना तुला उच्चार काढायचे आहेत. हे बघा हे लोकेशन दाखवतोय, Poonamallee sixty five, Ongole nine three ninety five आणि विजयवाडा. काय भाव दिसलाच नाही विजयवाडा किती किलोमीटर आहे. विजयवाडा ॲक्च्युली भरपूर लांब आहे किलोमीटर. तिथूनच मला वाटते चेन्नईवरनं साधारण तिरुपतीला जायला मला असं वाटते सत्तर ते ऐंशी किलोमीटर तरी असेल तिरुपती, ते देवस्थान आपला तिरुपती, मेन तिरुपती बालाजी. आणि आपल्याला पुढे आता बरोबर आपला जो लोकेशन आहे नाईन्टी फाय किलोमीटर दाखवतोय आपला लोकेशन, प्रॉपर लोकेशन जिथे आपल्याला गाडी खाली करायची आहे. चला आतमध्ये जाऊया आणि पहिला जेवायचा बघूया भावानो, कारण मी आता जेवण काय बनवणार नाही या ट्रिपला. मी रनिंग डेटला आपण काय जेवण वगैरे काय बनवलेलं नाही. इथे जेवण तर खूप छान भेटतो व्हेज, तर त्याच्यामुळे साऊथ स्पेशल जेवूया मस्तपैकी. चला फ्रॉम पॉंडिचेरी पुरी. बाबा बाबा पुरी बघा इथं किती आहे, तेराशे साधारण. भावानो पुरी म्हणजे कुठे माहिती आहे, डायरेक्टली उडीसा. इथना चेन्नई, त्याच्यानंतर मग आंध्रा येतो म्हणजे विशाखापट्टणम, त्याच्यानंतर मग उडीसा येतो. आपण उडीसामध्ये तर गेलो तुम्हाला माहितीच आहे भावानो. तर बघायला गेला ना तर ह्या ट्रिपला शिकण्यासारखा काहीतरी झाला, कारण आपण तर कधी सेलटॅक्स बरोबर आपण कधी संवाद केलाच नव्हता आणि संवाद केला ते सुद्धा अदर लँग्वेज तमिळमध्ये. आपल्याला दादाने आपल्याला कमेंट केलेली की दादा ही लँग्वेज सुद्धा तू शिकून घे, कारण तू त्या राज्यात असतोस, वेगवेगळ्या राज्यामध्ये ही लँग्वेज शिकायची म्हणजे बाबांनो लय म्हणजे डोक्याच्या पलीकडे आहे. आपण एक हिंदी बोलू शकतो आपला मराठी माणूस, पण बाकी कुठली जी भाषा आहे ती आपण नाही हे असं करून बोलू शकत. पोलीस, ट्रॅफिकवाले, टॅक्सवाले ह्याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. कोणी पकडला तर सेलटॅक्सवाले जास्त करून तोडपाणी करत नाही. तोडपाणी केली डायरेक्टली मोठी तोडपाणी होते, त्या गोष्टीची तोडपाणी होत नाही. कारण त्यांना विचारलेला कुछ हो जाएगा क्या सेटलमेंट, पण ते बोले की नहीं सेटलमेंट तो नहीं होता है मालिक, आपको ये अमाउंट भरना ही पड़ेगा.
काही अशा गोष्टी आहेत की काही घाबरायची गरज नाही सिंटॅक्सने पकडलं तर. पण मी घाबरलेलो भाऊ, कारण तिकडे दोन गाड्या अशा तिकडे जमा झालेल्या पिकअप. तर त्याच्यामुळे विचार केला की भाऊ इथे जर अशा गाड्या जर जमा झाल्या आहेत तर मग आपली का नाही? अरे आणि आपलं तर मुळात ज्याचा मटेरियल त्यांनीच हात वरती गेलेले, म्हणून मी घाबरलेलो. जर यांनी पैसे दिले नाही तर मग शंभर टक्के आपली गाडी इथे काय ना काहीतरी करून ठेव ठेवते. तर आपण सगळा क्रॉस करूया, कारण रस्ते भाऊ इथून तिथून फाटे असे आहेत ना, जाम म्हणजे जाम फाटे आहेत. <laughs> काय माहित आता मगाशी आपण कांचीपुरामध्ये क्रॉस केलाय. आता इथे भावानो आता जस्ट आपण पुण्यातले आपले रवी दादा आहेत त्यांच्यासोबत बोलणं केला. तर आता जाताच आपल्याला एक ट्रान्सपोर्ट लागतो, म्हणजे रस्त्यावरती कुठे किंवा पंपावरती किंवा बाहेर ट्रान्सपोर्टला म्हणजे थांबू शकतो, पण पंपावरती वगैरे कुठे थांबू शकत नाही, कारण आपण इथे पहिल्यांदा आलो. त्याच्यामुळे हे सगळं मी त्यांना कॉन्टॅक्ट केला दादाला. दादा बोला की एक तिथे ट्रान्सपोर्ट आहे निखिल ट्रान्सपोर्ट, तर तिकडे तू जाऊन थांबू शकतोस. तर त्यांचा लोकेशन वगैरे मागवलं मी, लोकेशन आलेलं आहे. तर इथनं बरोबर साधारण वीस किलोमीटर आहे त्यांचं लोकेशन वगैरे टाकलेलं आहे. तर वीस एक किलोमीटर फक्त आहे. तर डायरेक्ट जाऊया आणि तिथेच बरा बघूया काहीतरी जेवणाचा वगैरे, कारण इथे कुठे रस्त्याला काय थांबू शकत नाही. चला डायरेक्टली भावानो टोल आलाय. टोल काय माहीत नाही कुठला आहे, पण आपल्याला हा तिसरा टोल लागला होसूरपासून ते आतापर्यंत. आणि जो पहिला आपल्याला जो टोल लागलेला जिथे आपल्याला आपली गाडी पकडली तो टोल होता बरोबर शंभर रुपये. आणि आता पाठीमागे जो टोल गेला तो होता बरोबर सत्तर रुपये. म्हणजे होसूरपासून ते चेन्नईमध्ये जायपर्यंत आपल्याला तिसरा टोल लागला. आता पुढे टोल लागला आपल्याला लागेल का माहीत नाही, काहीतरी गोंधळ झाला वाटतं. आणि बघा पाठीमागे ॲम्ब्युलन्स आलेली आहे. हा निघाला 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 निघाला. चला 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 मित्रांनो, हा बघा आपण हा हायवे आता आपण इथे सोडतोय, कारण आपल्या बघा इथे एक आपला ट्रान्सपोर्टर आहे निखिल म्हणून, तिकडे आपला जावं लागेल. इथे वरती आहे कमानी. म्हणून मला मी अजून जेवलो नाही, तर जरा जेवायचं नियोजन पहिला आधी आतमध्ये जाऊया आणि पहिला तो ट्रान्सपोर्ट आहे का पहिला बघूया. गाड्या तर इथे दिसायला लागल्या. हा इथे गाड्या आहेत, गाड्या M H forty three forty three forty eight. चला इथे लावूया गाडी, आपल्या एम एचची गाडी म्हणजे हो टेन्शन नाही. चला तर मित्रांनो हे बघा आपण पार्किंगमध्ये तर आलो आहे. इथे आपली लावली आहे गाडी पार्किंगला आणि हा ट्रान्सपोर्ट आहे बरोबर निखिल ट्रान्सपोर्ट. निखिल ट्रान्सपोर्टला आपण थांबलो आहे आणि आता इथे चौकशी केली, पण भावानो इथे जेवायचे खूप म्हणजे खूप वांदे आहेत. इथे सगळं नऊ वाजताच सगळं बंद होतो जेवणाचे हॉटेल वगैरे. आणि आपल्याला थांबायचं होतं ॲक्च्युली पाठीमागे एक धाबा आहे राजस्थान धाब्यात, पण तो आपण क्रॉस केल्यानंतर मग आपल्याला रविदादांनी लोकेशन पाठवलेला, मी तो लेट बघितला, त्याच्यामुळे आता आपण आलो आहे पुढे. बघून मागूया आता डायरेक्टली ऑनलाईनवरती झोमॅटोवरती बघूया आता काय येते झोमॅटोवरती, किती वेळात येईल का माहीत आहे, पण येते का बघूया, नंतर बघूया. चला पहिले आता ऑर्डर देऊया आणि मोबाईल लावायची चार्जिंगला. चला तर मित्रांनो आपण मस्तपैकी मागवलं आता जेवण, कारण व्हेज पुलाव मागितलं मागवला आहे आणि वाजले जातं बरोबर पावणे बारा. खूप म्हणजे खूप भूक लागली आहे. सकाळपासून काय खाल्लं नाही, फक्त दोनदा फक्त आपण चहा पिलो आहे. आणि आता बघूया आता जेवण कधी येईल, कारण उपाससुद्धा सोडायचं आहे मला, कारण बाहेर इथे काहीच भेटत नाही, काहीच म्हणजे काहीच नाही. ॲक्च्युली साडेनऊ वाजता चेन्नई जास्त करून जे ट्रान्सपोर्ट लाईनचे जे हॉटेल वगैरे ते सगळे बंद असतात. आपला झोमॅटोवाला कधी येईल, त्याला पेमेंटसुद्धा केलेलं आहे. त्याला बघूया आता कधी आला तर लगेच पटकन जेवायला बसूया. नाही म्हणजे लय भूक लागली. हां, हे बघा भाऊ, हा आलेला आहे झोमॅटोवाला. आपको क्या पिन देना है क्या?
புரியல.
पेमेंट किया है already.
Ah, payment
Okay, thank you so much.
Okay okay.
इसमें कुछ स्पून वगैरह डाला है? स्पून स्पून है ना अंदर?
हाँ உள்ளார
चलो, thank you so much. हाँ, ओके.
ओके ओके.
मंडळीनो, जेवायला या. हे बघा मागवलंय, जेवायला बसूया भावानो, लयच भूक लागली आहे. हा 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 टँग. हे पण आहे. म्हणून एवढा भात लय झाला. गाडीमध्ये उपास सोडणारा मी पहिला व्यक्ती असेल गाडीमध्ये उपास सोडतोय. श्री स्वामी समर्थ. भावनो, जेवायला या. ते असल्यावरती मी घरच्यांना बोलवतो जेवायला, माझ्यावर आहे तर जेवायला या. हां बाय पण पोट भरलं की म्हटलं. सकाळ मित्रांनो, गुड मॉर्निंग. वाटले तर बरोबर आठ वाजलेत. रात्री जरा खूपच उशीर जरा झोपायला आणि जेवलो आणि फटकन झोपलो, त्याच्यामुळे चला आता लवकर जाऊया पटकन आपण गाडी खाली करायला, कारण इथे जास्त किलोमीटर नाही आता राहिलेलं आहे. फक्त नऊ किलोमीटर आपलं लोकेशन आहे आणि हायवेलाच आपल्याला, त्याच्यामुळे काही टेन्शन नाही. चला मस्त की आता उठा, फ्रेश वगैरे होऊया आणि जाऊया. हे बघा, इथे आपण लावले गाडी पार्किंगला. इथे आहे बरोबर निखिल ट्रान्सपोर्ट. आणि जाऊया डायरेक्टली. पहिला उठलोय, जाम रात्री मच्छरांनी खाल्ला मला, जाम म्हणजे जाम. भावनो, इथे मच्छरचा भंडारा आहे भंडारा, आणि एवढा मला त्रास दिला ना रात्री, तरी मी रात्री दोन वाजे दोन ते तीन वाजेपर्यंत जागा होतो, व्हिडिओ एडिट करत होतो. मग आता जस्ट उठलो, आता जरा फ्रेश वगैरे झालो आहे. आंघोळ वगैरे काय केली नाही अजून, मी गाडी खाली केली नाही. विचार करा का नाही केली, याचा एक मोठा रिझन आहे. त्याच्या आधी पहिला आपण जाऊया पहिला चहा प्यायला, कारण बहुत तलप लागले चहाची. ते आपण जरा मस्त की सावली वगैरे आहे तर तिकडे जाऊ मस्त चहा वगैरे पिऊया, कारण पहिला ते विचारा तिकडे भेटते काय, तर बोला की हां मिलता है भाई मिलता है. तर भावनो इथे विचारला याला टी किती रुपयाला, तर ते बोला की पंधरा रुपयाला आणि कॉफी वीस रुपयाला. कशाला पाच रुपये पाच रुपयाला बघायचा, डायरेक्टली कॉफी सांगितली. आणि इथे बघा मस्त की बसायला मस्त सेटिंग केलेलं आहे. हा हा वरती लोखंडाचं हे, खाली लोखंडाचा पिंप लावला आहे, भारी यार. तिथे सुद्धा पाळणा आहे, वा, हे पण इथे सुद्धा पाळणा आहे. पण लहानपणीची जरा आठवण करूया. बा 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 बा. तेच बघत होतो मगासपासून की काय करायचं काय करायचं सुचत नाही काय. एवढा त्रास झाला ना मला आता या ट्रिपचा, खूप म्हणजे खूप सारा त्रास झाला आहे. कॉफीसाठी बोलवलं आपण, जरा कॉफी घेऊया, स्पेशली कॉफी. Thank you brother. भावनो, चेन्नई स्पेशल कॉफी, वाव. इथे बसा जरा भावनो. हो का, ऑटोमॅटिकली गोल फिरतोय. हे अच्छा बनाय तुम लोग ने, मस्त बनवलं यार. भावनो कॉफी पियाला या.
तर मित्रांनो, आपला इथनं बरोबरचा जो लोकेशन राहिला आहे बरोबर साधारण साडेआठ किलोमीटर आपलं लोकेशन आहे जिथे आपल्याला गाडी खाली करायची आहे. आणि आता पार्टी मला कंटिन्यू फोन करते की विजय भाई, आता त्या माझं नाव तर त्याला डायरेक्टली त्याच्या लक्षातच आलेलं आहे की ही विजय भाई आप आ जाओ जरा जल्दी, मेरे को मटेरियल जरा इंपॉर्टेंट है, मेरे मेरे को इमरजेंसी है उस मटेरियल की. तर मी त्याला डायरेक्टली बोललो, सर जी देखो जब तक चार दिन का वेटिंग है कंफर्म मेरे को होता नहीं है कि बाबा मेरे को पैसा मिलने वाला है कि नहीं. जब पैसा मिलेगा तभी तो मेरा गाड़ी खाली करूँगा, नहीं तो मैं गाड़ी खाली नहीं करूँगा, क्योंकि भाई मेरा चार दिन का मेरा बहुत नुकसान हो गया है. और मेरे को यहाँ से बुकिंग था चेन्नई से बीस तारीख को, वो भी मेरा कैंसिल हो गया, उसका मेरे को बहुत नुकसान हो गया. यहाँ पे मेरे को तीस हज़ार तक मेरा नुकसान हुआ है. तो मेरा जो चार दिन का जो मेरा वेटिंग है और मैंने सत्रह हज़ार रुपये उसको बताया है, उसके बाद वो कंफर्म मिलेगा कि नहीं खाली करने के लिए, नहीं तो नहीं आऊँगा, नहीं तो मैं इधर ही रुकूंगा. कंपनी का पूरा आज वाट लगा के छोड़ूंगा भाई. मेरे को नहीं मालूम है भिवंडी का कौन सा कंपनी है वो मालूम है, लेकिन भावांनो कसं आहे, पैसे भेटले तरच या कामाला अर्थ आहे ना. तर काय माहिती आहे, आपण चार दिवस तिकडे थांबलो आहे आणि एवढा आपला त्रास झाला, तुम्ही बघितला असाल. पार्टी मला सारखी सारखी सतत फोन करते, जवळ आलो ना आता ती मला सारखी सारखी फोन करते की दादा ये आणि गाडी खाली करून जा. मी बोललो भाई मी येणार नाही, जोपर्यंत माझ्या मला कन्फर्मेशन येत नाही की मी तुला पैसे देणार. आता सतरा हजार रुपये माझी होल्डिंग झाली. मी आता हिशोब लावला तर माझ्या माझे स्वतःचे हजार रुपये पर दिवसाचे, सहाशे रुपये जेवणाचे आणि हजार रुपये गाडीचे होल्डिंग. तर गाडीचे मी थोडेफार कमी केले, दीड हजार रुपये केले. म्हणजे टोटल मिळून असा पूर्ण दिवसाचा जो खर्च आपण चार हजार शंभर रुपये आपला लावलेला आहे. आणि त्याच्यानंतर मग आपला जो आपण प्रवास करून गेलो डायरेक्टली पार्किंगच्या इथं ना सेलटॅक्स ऑफिसच्या इथे, ते सुद्धा पैसे आपण इन्क्लूड केलेत. पार्किंगचे हजार रुपये केले, म्हणजे टोटल मिळून असा सगळा टोटली ओव्हरऑल सतरा हजार रुपये आपला जो खर्च झाला आहे तो आपण त्यांना सांगितलं चार दिवसाचा, तो दिला तरच मी गाडी खाली करणार, नाही तर मी गाडी खाली करणार नाही चेन्नईमध्ये. बघूया, चहावर पिऊया, मग त्यांचा रिप्लाय पर्यंत आपल्याला थांबावं लागेल. नाही आला तर मी त्यांना ते पण सांगितलं आहे, भाऊ जर आजच्या दिवसात तुमचा जर पेमेंटचा तुम्ही नाही शेड्यूल ठरवलात तर आजच्या दिवसाची सुद्धा होल्डिंग लावणार चार हजार शंभर रुपये. चला कॉफी पिया. तर मित्रांनो कॉफीवर पियालो आणि या दादाने आपला सबस्क्राईब केला आहे. भाई thank you so much subscribe करने के लिए. चलो भाई चला, त्यांना पेमेंट वगैरे केला, त्याला जाऊया डायरेक्टली आता आपल्या ट्रान्सपोर्टला. ॲक्च्युली इथे बसायला जरा खूप छान वाटत होतं, सावली होती आणि जरा निवांत मस्त की समोरचा जो हा नजारा आहे ना ते मस्त असं गाडी असं जाते, जरा बघून जरा बरा वाटत होता. कारण मी एक स्वतः ड्रायव्हर आहे, त्याच्यामुळे दुसरी गाडी जाताना असं बघायला ना लय भारी वाटते, <laughs> कारण आपण आराम करतो ना. हो ना, अजून का पार्टीचा फोन येत नाही आणि पार्टी मला असं वाटते मला एवढा इथे येऊन मला अशी फसवणार आहे ना, पण मी भाऊ गाडी शंभर टक्के खाली नाही करणार. मला जे काय करायचं, कुठे ताकद लावायची ते ताकद लावा, जब तक मेरे को हक का पैसा नहीं मिलता है तब तक विजू भाई गाडी नहीं खाली करेगा, याद रखो. चला जाऊया मित्रांनो, आपल्याला आता निघायची तयारी झालेली आहे, कारण आपल्याला जो जो सॉर्ट आउट करायचा होता पेमेंटच्या हिशोबात तो आपण केलेला आहे. आपल्याला जी होल्डिंग घ्यायची होती आणि मला जरा टाळाटाळ करत होती, पण आता मला जिथे सतरा हजार होते घ्यायचे तिथे आपण आता दहा हजार रुपये त्यांच्याकडनं होल्डिंगचे घेतो आहे. आता पहिला आपण जाऊया डायरेक्टली पहिला लोकेशनला. इथून बरोबर साधारण साडेआठ नऊ किलोमीटर आहे लोकेशन, जवळच आहे होता म्हणून आपण इथे येऊन थांबलो. हा निखिल ट्रान्सपोर्ट आहे. परत आपल्याला येऊन इथे थांबायचं कारण आपल्याला इथे नंबर लावला आहे बुकिंगसाठी. निखिल ट्रान्सपोर्ट आहे, तो चालतो भरपूर ठिकाणी, तुम्हाला आल्यानंतर सगळं सांगेल. चला पहिला आपण मग डायरेक्टली आपल्या गाडीला सेल्फ मारूया आणि इथनं निघायला घेऊया. चला, श्री स्वामी समर्थ. नेऊया डायरेक्टली लोकेशनला. खाली बघा केवढी गेली. आहा. चला बघा भाऊ ना, हा ट्रान्सपोर्ट आपला आणि हा सगळा दलदल आहे भाऊ. चला तो अपना सामने हायवे बँगलोर चेन्नई वायझॅक आणि विशाखापट्टणम, म्हणजे आपल्याला डायरेक्टली हा उडीसाला जाईल. आपल्याला इथं लेफ्ट मारूया, कारण आपण इथे रॉंग साईड नको चालवूया, कारण भावानो आधीच आपल्याला अंगाला तेल लावलं या लोकांनी, आता बाम नको लावायला. चला इथं लेफ्ट मारूया. हे बघा, ओ my God. भावानो कोण थांबेल काय? ते बारक्या जरा थांब रे, ए बारक्या थांब रे जरा, थांब रे थांब रे थांब रे. चला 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 भावानो, फायनली हे बघा आपल्याला इथे समोर दिसेल अंगोले थ्री तीनशे अठरा गुंटार चारशे सव्वीस. आणि फायनली आपण चेन्नईच्या थोडासा म्हणजे सिटीच्या बाहेरच आहे. भावानो इथून रस्ते कुठे कुठे जातील का माहीत नाही. आता आपण आपल्या बरोबर लोकेशन आहे पुनामल्ली, हा बायपास आहे मला वाटते पुनामल्लीचा. आणि हे बघा हा जो हे ब्रिज जातील ते मला असं वाटते डायरेक्टली सिटीमध्ये. हे बघा पुनामल्ली राईट साईडला दिलं आहे बघा पुनामल्ली. भावानो खूप उशीर वाट बघत होतो, त्यांचा पेमेंट कधी होईल, सगळी प्रोसेस कधी होईल, खूप डिले करत होते. मला असं वाटलं होतं पहिल्या ट्रिपला एवढा त्रास म्हणजे खूपच त्रास झाला. बोलतात ना मेहनतीचा फळ चांगला असतो, तर आपल्याला ते आज फळ चांगलाच भेटला, कारण आपण जे तिकडे थांबलो चार दिवस त्याचे आपल्याला पेमेंटसुद्धा आपल्याला ते डायरेक्टली आपल्या अकाउंटला टाकतीलच टाकतील पाहिजे भावानो, कारण का जो मेहनत करतो त्याला माहितीच आहे त्याचा फळ काय असतं. बरोबर ना भावानो? तर बरोबर बोलले असेल तर भावानो नक्की कमेंट करा, तर चुकीचा बोलले असेल तरी पण सुद्धा कमेंट करा. चला ते चेन्नई, चेन्नई हे बघा भाऊ, चेन्नई कंट्रोल इथे बघ, इथे लिहिलं आहे चेन्नई कंट्रोल गुम्मिडिपोंडी बावन्न किलोमीटर, नेल्लूर एकशे अठ्ठ्याऐंशी. ट्रॅफिकचा आणि आपलं लोकेशन आलं बरोबर सहा किलोमीटरवरती. चला इथनं आपल्याला राईट मारायचं आहे बघा सिग्नलवरनं, आणि इथेच आपल्याला बरोबर साधारण साडेआठशे मीटरवरती आपलं लोकेशन आहे. चला हा राईट टर्न दाखवतो, राईट मारूया. चला सिग्नल हे लोक तोडतायत, आपला सिग्नल चालू आहे बघा, सिक्स्टी सेवन झालाय. साईडला ट्रॅफिकवाला होता तर त्याच्यामुळे इथे आपल्याला जावं लागेल.
इथून शॉर्टकट आहे जरा आपल्याला डायरेक्टली आपलं लोकेशन. भावानो ती बघा समोर वरती जो बोर्ड दिसतो ना, लुमिनो ग्लोज, लुमिनो ग्लोज या कंपनीमध्ये आपल्याला बघा बघा राईटमध्ये आपल्याला जायचं आहे. मित्रांनो हे बघा या ठिकाणी आपल्याला गाडी खाली करायची आहे. तो एवढा मोठा जो आपला प्रवास होता चौदाशे किलोमीटरचा, तो आता आपण इथे ही गाडी खाली करतोय. तर चला पहिली गाडी खाली करून घेऊया, कारण त्यांना उशीर होतोय. त्यांची मला वाटते कंपनी बंद व्हायचा टाईम होतोय. बघा ही आहे कंपनी आणि या कंपनीमध्ये आपल्याला गाडी खाली करायची आहे. चला आपण रिव्हर्स टाकूया पहिली. याच कंपनीमध्ये आपल्याला द्यायचं आहे भावानो. भावानो हे बघा गाडी लावली आपण अनलोडिंग पॉईंटला आणि हा सील तोडतोय. भावानो गाडी लावली आता बरोबर अनलोडिंगला. आता ते काढतील, दोन मिनिटाचं फक्त काम नाही. बॉक्स आहेत, सहा सहा किलोचे बॉक्स आहेत. भावानो हे बघा ॲक्च्युली यांना खोलता येत नव्हता शटर हा, तर मीच खोलला आणि आता बघा अनलोडिंग चालू आहे.
சப்ஸ்கிரைப் பண்ணிக்கோங்க.
ये सब ये क्या बोलो तुम?
Travel with Vijay subscribe करो.
Yes yes yes, thank you so much, thank you so much.
This is like company Lumino Glow Solutions solutions L E D lightings பூரா
This is company का नाम क्या है? Lumino gloss solution. Okay okay, ये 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 लोकेशन का नाम क्या है?
Vanagaram Noombal.
Vanagaram Numbal.
Yeah Noombal.
Okay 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 okay, thank you so much भाई.
Thank you thank you.
या लोकांनी, ह्या दादाने आपल्याला सबस्क्राईब केलं आहे.
Yeah subscribe பண்ணுங்கள்.
भाई thank you thank you thank you so much.
Thank you thank you.
चला भावानो गाडी पटकन खाली करून घ्या दोन मिनटात. आणि जिथे आपण थांबलेलो निखिल ट्रान्सपोर्टला आपलं लोकेशन, तर तिथे आपण परत आता जायचं इथनं डायरेक्टली नंबर लावला, कारण आपल्याकडे नंबर लावलेला नाही, ट्रान्सपोर्ट नव्हताच. मित्रांनो गाडी खाली झाली. चला भावानो गाडीला सेल्फ मारलाय. आता इथं पहिला निघूया, कंपनीमध्ये बाहेर पडूया. चला भावानो गेटच्या बाहेर आणि पूर्ण काम समाप्त करण्यासाठी आपण जी मेहनत केलेली ती आज पूर्ण कंप्लीट केली आहे. आता पहिला इथून बाहेर पडूया. आणि भावानो इथे ना चेन्नईमध्ये जाम म्हणजे जाम नियम आहे. आता एवढे नियम आहेत ते मला मी पहिल्यांदा आलो ना त्याच्यानंतर मला आता समजले. दुपारी जेवलो पण नव्हतो भावानो, कारण जरा काम चालू होता आणि जरा थोडीशी मचमच मचमच म्हणजे अशी समोरचा जो ट्रान्सपोर्टर आहे तो आपल्याला खोटी देत नव्हता. खोटी म्हणजे काय, ते आपण चार दिवस थांबलो त्याचा एक मोबदला म्हणजे एक हे असतो, गाडी भेट, आपले जेवायचे पैसे बाबा भेटले पाहिजे, परत आपल्या प्रत्येक दिवसाचा आपल्या गाडीचा जो भत्ता आहे तो सुद्धा भेटला पाहिजे. अशा गोष्टी सगळे झाल्याच्या नंतर मग जरा बरा वाटते बाबा, हा आपण गाडी एवढी आपली चार दिवस थांबली आहे तर मग त्याचा काहीतरी बाबा काहीतरी आपला मोबदला आपल्याला भेटला असा. चला हे बघा आपला आता मेन हायवे आलेला आहे पुढे, इथून बघा डायरेक्टली लेफ्ट घेऊया. संध्याकाळचं वातावरण बघा का भारी वाटतो चेन्नईचा, असं वाटतं आपण गोव्यामध्ये किंवा कोकणामध्ये एकदम शांत. बघा ना भावानो, तर एवढाच आहे इथे पोलीस लोक जाम त्रास देतात. पोलीस लोकांपेक्षा जास्त आपले सेलटॅक्सवाले जेव्हाहून जाम म्हणजे जाम. प्रत्येक टोलवरती हा सेलटॅक्सवाला आहे, लक्षात ठेवा, प्रत्येक टोलवरती. आणि तो त्यांना कुठला ड्रेस नाही आहे, ते लोक डायरेक्टली सिव्हिलवरती असतात.
तर त्यांना असा डाऊट आला की बाबा गाडी पकडायची जाई, शंभर टक्के पकडणार. आता आता आपण तर एकदम पूर्ण म्हणजे एकदम मोकळेच आहोत. आता आता आपल्याला काय पकडायची काय कोणाला गरज येणार नाही भावानो. आणि आपले सबस्क्रायबर भाऊ आपल्याला भेटायला येणार आहेत. आपले सबस्क्रायबर भाऊ आपल्याला भेटायला येणार आहेत. राजेंद्र आलिम ट्रान्सपोर्टचा लोकेशन टाकलेलं आहे, तर ते सुद्धा तिकडे येऊन भेटेल आपल्याला. कशी आहे भावानो नमवल्ली, कशी आहे चेन्नईमधली तामिळनाडू? भावानो फक्त एक कमेंट करा, तामिळनाडू स्टेटची राजधानी कोणती आहे? कारण भावानो मी पहिल्यांदा आलोय, मला हे तुमच्या तोंडात ऐकायचं आहे. जर तुम्हाला माहिती असेल तर आपल्याला आपल्या ह्या ब्लॉगवरती कमेंट करा की तामिळनाडूची राजधानी कोणती आहे. हे बघा आपल्याला टर्न मारायचा आहे. हे बघा, हे बघा या बरोबर कमानीच्या इथे जायचं आहे. टर्न मारला, आता डायरेक्ट जाऊया आपल्या पार्किंगला आणि पहिला नंबर लिहूया. भावानो मगाशी आलेलो तेव्हा आपण आपली गाडी भरलेली होती, पण आता आपली गाडी खाली आहे, त्याच्यामुळे आपण तिकडे बिंदासमध्ये नंबर लिहू शकतो. अनु तुम्हाला दिसतोय का माहीत नाही, पण हे बघा मी इथे गाडी बघा गाडी लावली पार्किंगला आपली. मित्रांनो आपल्याला झाला आता जेवायचा टायमिंग परफेक्ट. आता आपले सबस्क्रायबर भाऊ आपले मुंबईतले आपले इथे आलेत बरोबर, आता गाडी पार्किंग केली आहे आणि ते सुद्धा आलेले आपली चेन्नईमध्ये गाडी लोड करून मध्ये गाडी भरली त्यांनी. आता आपल्यासोबत आले, तुम्हाला त्यांना भेटून येतो.
काय?
नमस्कार, कसं आहे?
नमस्कार नमस्कार.
मजेत नाही एकदम?
मस्त मजेत.
हे आता आपले राजेंद्र दादा आलिम. कधी आले तुम्ही इथे चेन्नईमध्ये?
काल सकाळी.
अच्छा, काल सकाळी.
काल सकाळी.
आणि ते आहेत आपले दादा, नाव नितीन दादा.
नितीन.
आणि हे दोघं म्हणजे सख्या म्हणजे सख्खे चुलते भाऊ आहेत. आता आपला प्रवास म्हणजे इथे गाडी खाली करून आलात?
हो, गाडी खाली करून आलो.
अच्छा, कसा झाला प्रवास?
मस्त आला.
छान झाला.
छान.
पहिली ट्रिप होती चेन्नईची, म्हणजे माझ्यासारखी पहिली ट्रिप ह्यांचीच आहे.
पहिली पहिलीच ट्रिप.
कसा एक्सपिरियन्स कसा होता चेन्नईमध्ये यायचा?
एक्सपिरियन्स आहे व्यवस्थित आहे, पण इकडे जरा से सेल टॅक्सवाल्यांचे जरा प्रॉब्लेम भरपूर चालू असतो.
प्रॉब्लेम प्रॉब्लेम तुम्हाला अडवला नाही ना? पण
नाही, अडवलं नाही, कारण पेपर आमचे ओके होते. काय
पेपर नाही, पेपर नाही, नशीब जे डोक्यावर कपाळावरती जे आहे ना ते नशीब, ते महत्त्वाचं होतं.
नशीब नशीब बरोबर नशीब.
कारण माझ्या कपाळावरती इथे आट्या आलेल्या म्हणून मला पकडलेला, नाही तर पकडला असता. बाकी आपले व्हिडिओ वगैरे कसे असतात?
एक नंबर व्हिडिओ असतात.
हां दादा.
व्हिडिओ एक नंबर असतात.
आणि हे आपले म्हणजे स्टार्टिंगपासूनच आपले सबस्क्रायबर आहेत आणि thank you so much. आता जस्ट आले, मी सुद्धा खूप दमलेलो कारण गाडी खाली करून आलो. आलो बरोबर ट्रान्सपोर्टला. बघा निखिल ट्रान्सपोर्ट आहे आणि ते आपल्या दादांची गाडी आहे. आणि आपली बघा त्याच्या पाठीमागे जस्ट आपली गाडी लावली आहे पार्किंगला. आणि भावना तर वाजले साडेदहा वाजलेत. मुंबई ते चेन्नईची आपली सिरीज चालू होती, त्याच्यामध्ये आपले टोटली सहा ब्लॉक झालेत. तर साईच्या साई ब्लॉक तुम्ही जर बघितले असतील तर परत तुम्ही आपल्या नवीन प्रवासाला सुरुवात करा, म्हणजे मुंबई ते चेन्नईसाठी. आणि संपूर्ण ब्लॉग बघा, याच्यामध्ये खूप साऱ्या माहिती तुम्हाला भेटलेल्या आहेत, दिलेल्या आहेत. आणि ते जाऊन तुम्ही व्यवस्थित अजिबात न स्किप करता बघा, कारण आपला जो प्रवासाचा जो टोटली जो खर्च आहे तो मी तुम्हाला ह्या आता भागामध्ये, हा शेवटचा भाग असणार आपला चेन्नईचा, मुंबई ते चेन्नईचा. भावांनो आपण मुंबईतनं निघालेलो बरोबर अठरा तारखेला संध्याकाळी साडेपाच वाजता आणि तो तिथनं आपला जो प्रवास चालू झालेला त्याच्यानंतर डायरेक्टली आपण आलो इथं बरोबर सातव्या दिवशी कुठे? चेन्नईमध्ये. सातव्या दिवशी का आलो ह्याचाही सुद्धा तुम्हाला रिझन तुम्हाला चौथ्या आणि पाचव्या एपिसोडमध्ये तुम्हाला भेटेल. कारण इथे का आलो, कसा आलो, कसा आपल्याला त्रास झाला, कशामुळे आपला त्रास झाला आणि कोणी त्रास दिला, कंपनीने त्रास दिला, <laughs> ते सगळं तुम्हाला सगळं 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 तुम्हाला माहिती भेटेल. भावांनो, आपला जो टोटली मुंबई ते चेन्नईचा जो आपल्याला टोल लागला आहे, आपण दोन हजार रुपयाचा रिचार्ज केला, त्याच्यामध्ये आपला फक्त चौदाशे रुपये टोल गेला आहे. ते सुद्धा एवढे कमी का लागले? कारण इतर वेळेस आपण येतो आपल्या चेन्नई मार्गे, मुंबई बँगलोर टू चेन्नई मार्गे, तर आपला टोल जातो तेवीसशे रुपये किंवा एकवीसशे रुपये टोल जातो. तर ते सगळं ह्याच्यामध्ये गल्ली गोळ्यात टाकून बिकून वगैरे सगळे आपण थोडेफार आपल्यासाठी, स्वतःसाठी, आपल्या घरच्यासाठी थोडेफार पैसे आपण जमा करतो आणि आपल्या टोटली आपला चौदाशे रुपये टोल गेला आहे. त्याच्यानंतर आपण डिझेल टाकला आहे, तीन ठिकाणी आपण डिझेल टाकला आहे. पहिला टाकला आपण तीन हजार रुपयाचा पनवेलला, त्यानंतर त्यानंतर परत आपण टाकला डायरेक्टली आपल्या कागलला म्हणजे निपाणीच्या इथे, आणि त्यानंतर मग आपण डायरेक्ट टाकला आपल्या होसूरच्या बॉर्डरला म्हणजे कर्नाटकमध्ये. टोटली आपला दहा हजार चारशे रुपयाचा आपला डिझेल घेतला. दहा हजार चारशेमध्ये आपली गाडी प्रॉपर अजूनसुद्धा आपल्या चार पॉईंट बाकी आहेत. म्हणजे विचार करा, चौदाशे किलोमीटर चालली आहे दहा हजारामध्ये आणि अजून ती चारशे किलोमीटर चालू शकते, चारशे ते तीनशे किलोमीटर चालू शकते. म्हणजे विचार करा, तुम्ही कमेंट करून सांगा आपल्या गाडीने किती ॲव्हरेज दिला ते. भावनो, दहा हजारमध्ये जर चौदाशे तेराशे किंवा मॅक्सिमम सोळाशे किलोमीटर गाडी चालते, म्हणजे विचार करा. तर भावनो, एवढा असा सगळा हा आपला प्रवास होता. आता हा प्रवास एंड करायची आहे आपला येथे आता टाईम आलेला आहे, कारण आपले एक ते सहा ब्लॉग, हा सहावा ब्लॉग आहे आपला. तर तुम्ही सगळेजण आवर्जून बघा, तुम्हाला सगळी माहिती तुम्हाला दिलेली आहे. मित्रांनो, ही व्हिडिओ आता आपण इथेच थांबवतो आहे. व्हिडिओ कशी आवडली तर नक्की कमेंट करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त लोकांना पोचवा. ज्यांना जे प्रवास करतात हे आपले टेम्पोवाले, त्यांना ही व्हिडिओ सगळ्यात समजल्या पाहिजे की कसा याचा कसा ना किती खर्च येतो, हे सगळं आपल्या या सिरीजमध्ये तुम्हाला दिलेलं आहे. मित्रांनो, चला आपण या सिरीजला बाय बाय करूया आणि जय शिवराय शेवट करूया. चला, बाय बाय.